Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये गणेशोत्सव दोन हजार चोवीस ईद ए मिलाद आपत्ती आणि पूर व्यवस्थापन अनुषंगानं काल तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दहा ते साडेबारा वाजण्याच्या दरम्यान नारायणगाव पोलीस स्टेशन मैदानामध्ये दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. त्यानंतर नारायणगाव येथे नारायणगाव एस टी स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज पूर्वेवेस, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान चौक, पेटाळी, महासूर्योदय चौक, इंदिरानगर, मुस्लिम मोहल्ला, पुन्हा नारायणगाव एस टी स्टँड असं पथसंचलन करण्यात आलंय. यामध्ये दोन पोलीस अधिकारी, चाळीस पोलीस अंमलदार, दोन आर सी पी पथक तसेच चौदा होमगार्ड, पाच सरकारी वाहने, चार अँब्युलन्स वाहने सहभागी झाले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.